श्रीयुत तुकाराम विप्र यांनी सांगितलेली रुक्मिणी स्वयंवर ही कथा दुसऱ्या भागामध्ये आज आपण ऐकणार आहोत. याचा पहिला भाग यापूर्वी यूट्यूबवर प्रसारित झालेला आहे. तर आज आपण या रुक्मिणी स्वयंवर कथेचा दुसरा भाग ऐकूया.
गरीब ब्राह्मणाचा मुलगा समजलो, म्हणजे मुलगी बघून ठेवली होती, या वैशाखात तुझ्या लग्नाचा बार उडवून देणार होतो. मग श्रीखंड्या म्हणतो कसा, नाथ महाराज, रामावतारामध्ये मी एक पत्नी होतो, पण मला एक कृष्णावतारामध्ये मी एकही प्रपोजल नाकारलं नाही. ज्यांनी ज्यांनी जेवढ्या जेवढ्या मुली आणल्या भिडस्तपणाने सगळी लग्न मी केली, कोणालाच नाही म्हणालो नाही. 16,108 कंटाळलो म्हणजे लग्न करून करून, आता लग्न नको म्हणले. आता ते लग्न पुन्हा ते प्रकार आणि ते सगळं म्हणजे आता कंटाळा म्हणजे मला. पण मला एक गोष्ट मात्र नक्की की माझी पट्टराणी असलेली रुक्मिणी जी साक्षात लक्ष्मी, या रुक्मिणीबरोबर जो माझा पहिला विवाह झाला, जिचं हरण मी राक्षस पद्धतीनं केलं, या विवाहाची कथा तुझ्या प्रासादिक वाणीनं तो लिहून काढ आणि त्या कथेला मी श्रीकृष्ण विशेष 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 आशीर्वाद देतो. संपूर्ण भागवताची फलश्रुती केवळ तुझ्या एका रुक्मिणी स्वयंवराला असेल. म्हणजे भागवत ऐकणं एका पारड्यात आणि रुक्मिणी स्वयंवर एका पारड्यात, नुसतं रुक्मिणी स्वयंवर समतोल. आणि या रुक्मिणी स्वयंवराची फार मोठी फलश्रुती नाथांनी दिली. नाथांच्या पाठोपाठ संत पंत नितंत कविही रंगले तव वर्णनी, वंदितो मी आदिशक्ती कृष्ण भक्ती रुक्मिणी. नाथांच्या पाठोपाठ अनेक संतांनी या रुक्मिणी स्वयंवराला आपल्या काव्याचा स्पर्श केला. नाथांनी तुमच्या तुमच्या जागेवर या की इकडं या, इथे या, तिकडून बसायचं शांती. आता यावेळी जागा वाढीव दिले त्यांनी, नगरपालिकेनं वाढवून दिले त्यांना.
तुमची जागा आहे,
तो काय म्हणते तुला ते
FSI.
मला चांगला हे असंच पाहिजे याला.
बसा बसा,
हा, व्यासपीठ व्यासपीठ आणलं.
नाही, व्यासपीठ नुसतं नाही,
ते वेशावर खुश आहे.
हा, ते वेश. हा,
वेश असावा बावळा असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, वेश त्याने आज खास केलाय तो प्रवचनासाठी.
लक्ष्मीरमण गोविंदा गोविंद.
तुमच्यासाठी जागा आम्ही ठेवलेलीच होती ती.
फार मोठी फलश्रुती या रुक्मिणी स्वयंवराची श्रीकृष्णाने दिली, आपण ती नंतर बघणारच आहोत. पण ह्या रुक्मिणी स्वयंवर सगळ्या संतांना एवढं भावलं की संत कवी, पंत कवी, जे विद्वान मोरोपंतासारखे यांनीही या रुक्मिणी स्वयंवरती अनेक आर्या लिहिल्या. आणि एवढ्यावर हे प्रकरण थांबलं नाही, तर तंत कवींनी सुद्धा याच्यावरती काव्य लिहिली आणि सादरीकरण देखील केले. तंत कवी म्हणजे लोकनाट्यामध्ये तमाशा, अगदी मराठी सांगायचं लोकनाट्य हा फार सुसंस्कृत शब्द झाला. तमाशामध्ये सुद्धा रुक्मिणी स्वयंवर हा वग लावला जातो, रुक्मिणी स्वयंवर दाखवलं जातं. रुक्मिणी स्वयंवरती त्यांनी त्यांची जर गाणी लोकनाट्याची अप्रतिम, जसं आपल्या पिंजरामध्ये आत्म्याने जणू परमात्म्याला अर्पण केली, असं त्याच्यामध्ये नाही असं थोडंच आहे. लोकनाट्यामध्ये अध्यात्म नाही असं थोडंच आहे, अध्यात्म आहे, फक्त आपण आपले दृष्टिकोन त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कलुषित आहे इतकंच काय ते. पण जै डोळा अंजन भेटे ते दृष्टीस फाटा फुटे, मग वाट पाहे तेथे प्रगटे महानिधी. हा जर दृष्टिकोन आम्ही स्वीकारला तर आम्हाला सगळीकडे चांगलं दिसायला लागेल. या दृष्टीनं नाथांना त्यांनी आग्रह केला आणि नाथांनी आणि रुक्मिणी संवराची रचना केलेली आहे. एक आणखी दुसरा भाग घेतला रुक्मिणी संवराच्या बाबतीतला, नाथांच्या चष्म्यातून, नाथांच्या दृष्टीतून आपला जर बघायचा झाला आणि तर तो म्हणजे सगळ्या संतांना आपण जसा एक विचार मांडला की भगवतीच्या माध्यमातून भगवंताचं दर्शन, म्हणून आदिशक्ती जी आहे, शक्तिरूपिणी जी आहे, या शक्तिरूपिणीला जागवायचं या नवरात्रामध्ये. आणि जोपर्यंत आमचा हा नरदेह आहे, जोपर्यंत आम्हीच सगुणामध्ये आहोत, तोपर्यंत आम्हाला सगुण उपासनेशिवाय पर्याय नाही. आणि भक्ती ही नेहमी सगुणाची असते, भक्ती निर्गुणाची कधी असतच नाही मुळात. एक विचार मोहिते साहेबांनी मांडला, तो फार मला सुरेख वाटला, म्हणजे आवडला तो विचार, की त्यांनी एक असा दृष्टांत दिला होता हिप्नॉटिझमच्या बाबतीमध्ये, संमोहनाच्या बाबतीमध्ये त्यांनी असा दृष्टांत दिला की एखाद्या व्यक्तीला संमोहित करून तू लाकूड आहेस, तू लाकूड आहेस, तू लाकूड आहेस, आणि तो ताठ झाला. याच्यावर ते असं म्हणाले की तू लाकूड आहेस असं जी वस्तू आपण पाहिलीच नाही तसं होता येत नाही. म्हणजे एखाद्या व्यक्तीनं माकड म्हणजे काय पाहिलं नाही आणि माकड म्हणजे काय माहितीच नाही, आणि त्या जर व्यक्तीला सांगितलं तू माकड आहेस, माकड आहेस, त्याला ते काही त्याला परिणामच होणार नाही त्याच्यावरती. मग ते म्हणाले हे जर खरं आहे तर तू ब्रह्म आहेस, तू ब्रह्म आहेस, तू ब्रह्म आहेस असं जर सारखं बजावत राहिलं तर ब्रह्माकारता त्याला येईल, पण ब्रह्म माहीत म्हणजे काय याचा अनुभव असला पाहिजे ना. आता पहिला जर सिद्धांत मान्य केला तर दुसऱ्या सिद्धांताला पुष्टी मिळण्याकरता अगोदर त्याला ब्रह्म काय आहे ते माहीत असलं पाहिजे.
मग आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ब्रह्म काय ते. मी अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे, मी ब्रह्म आहे, मी ब्रह्म आहे असं जरी किती वेळ जप केला तर मला जोपर्यंत ब्रह्म काय आहे माहीत नाही तोपर्यंत अहम ब्रह्मास्मीचा उपयोग होईल का या आत्ता सांगितलेल्या नियमाप्रमाणे? कारण जोपर्यंत मी काय आहे, माकड आहे हे माहीत नसेल तर तू माकड आहे म्हणून सांगून उपयोग नाही. त्याला माकड कधीच त्रास देणार नाही. का ध्यान करायला त्यांनी असं उदाहरण सांगितलं, एक जण ध्यानाला बसले आणि त्याला सांगितलं की ध्यानात माकड येऊ देऊ नकोस. खूप छान दृष्टांत सांगितलं, खूप छान दृष्टांत सांगितला, पण ध्यानात फक्त माकडच यायला लागलं.
आणि तिकडे माकड, होय, पण माकडच आहे.
आणि त्यांनी पुढचं वाक्य असं वापरलं की त्याला माकड ही जर चीजच माहीत नसती तर ध्यानात माकड आला असतं का? मग तसं ब्रह्म आम्हाला माहिती असल्याशिवाय आम्ही ब्रह्माकार होऊ शकणार नाहीत ना. आणि म्हणून नाम जप यज्ञ परम पावन बाधून शके स्नानादी कर्म नामे पावन धर्मा धर्म नाम परब्रह्म वेदार्थ, आम्हाला नाम माहिती. आणि म्हणून ब्रह्म कळण्यासाठी हरिकथा याशिवाय पर्याय नाही. हरिकथेच्या माध्यमातून हे ब्रह्म काय, आता श्रीकृष्णाचा सांगितलं मा तर श्रीकृष्ण आमचा नक्की विचार लक्षात येईल. श्रीकृष्णाचं चिंतन करा, श्रीकृष्णाचं ध्यान करा, रामाचं चिंतन करा, रामाचं ध्यान करा, हे आम्हाला शक्य आहे ना. आणि म्हणून तदाकारता प्राप्त होण्यासाठी हरिकथेचं अनन्यसाधारण महत्व आहे. या नवरात्रामध्ये आपण आता असं विधान केलं की भगवतीला जागवायचं आहे आणि भगवतीच्या उपासनेच्या माध्यमातून ती शक्ती जी भगवंताची आहे, जी आम्हाला भगवंतापर्यंत नेऊ शकते, जी आम्हाला आमच्या या नरदेहामध्ये असल्यानंतर आम्हाला जे अनेक प्रकारे आमच्या ज्या काही इच्छा असतात, या नरदेहामध्ये आम्ही जोपर्यंत आहोत तोपर्यंत आम्हाला काही इच्छा आहेत ना. नेहमी असं म्हटलं जातं की पैसा काही वर नेता येत नाही, पैसा वर नेता येत नाही, म्हणून पैशाचा हव्यास करू नये असं नेहमी म्हटलं जातं. पण परवा एक SMS असा आला की पैसा वर नेता येत नाही ही गोष्ट खरी आहे, पण खाली असेपर्यंत तो वर ठेवतो ही गोष्ट खरी आहे. हा का हो, तुम्हाला पटेल जरा सगळं जरा, कारण मी अध्यात्मापेक्षा व्यवहाराच्या पातळीवर जास्त बोलतो, व्यवहाराच्या पातळीवर मी जास्त बोलतो. कारण जी गोष्ट आपल्याला शक्य आहे ती आपण करावी, ती गोष्ट आपण जी आपल्याला शक्य आहे ती करावी. त्यामुळं आम्ही जोपर्यंत देहामध्ये आहोत त्या गरजा आहेत आणि त्या गरजा भागवून आम्हाला परमार्थ करायचा आहे. या व्यवहारात राहून, या संसारात राहून, संसाराच्या आम्हाला कोणी आसक्त म्हटलं तरी आमची हरकत नाही त्याला, पण आम्ही जे आहोत जसे आहोत तसं असून आम्हाला भगवंत देखील प्राप्त करून घ्यायचा आहे, या नरदेहाचं सोनं देखील करायचं आहे. आणि ती सोय, ती सुविधा रुक्मिणी स्वयंवर देते. म्हणून रुक्मिणी स्वयंवराचं नाथांच्या अनन्यसाधारण महत्व आहे. रुक्मिणी स्वयंवर तुम्हाला अंगाला राख फासून हिमालयामध्ये जायला सांगत नाही.
मग आता आमच्या गरजा काय आहेत? आम्हाला गिन्न्या पाहिजे व्यवहारामध्ये, निदान कमीत कमी आमच्या गरजा आहेत तेवढ्या तर नक्कीच पाहिजे. त्यानंतर आम्हाला शक्ती देखील पाहिजे. आम्हाला कोणी आरे म्हणलं तर आमच्यामध्ये कार्य म्हणण्याची हिंमत पाहिजे, नाहीतर आमचं केव्हाच पाणी लोक ओळखून आम्हाला जीवन असह्य करतील लोक. आम्हाला विद्या देखील पाहिजे, आम्हाला विद्या देखील पाहिजे, आम्हाला ज्ञान देखील आवश्यक आहे आणि आम्हाला त्याच्याबरोबर संतती पाहिजे. मुलं बाळं वंश खेळायला घरामध्ये थकून भागून आल्यानंतर घरामध्ये छानपैकी विरंगुळा देखील हवा आहे. आणि हे सगळं करून नंतर आम्हाला मुक्ती पाहिजे. हे सगळं करून नंतर आम्हाला असं मरायचं नाहीये, आम्हाला मुक्त देखील व्हायचं आहे. मुक्ती ही सुद्धा आमची अभिलाषा आहे. पण व्यवहारिकदृष्ट्या जर बघितलं गेलं तर ही आमचे पाच गोष्टींची आम्ही आता आवश्यकता व्यक्त केली. या पाच गोष्टी आम्हाला आवश्यक आहेत. मग आम्हाला लक्ष्मी पाहिजे आहे तर लक्ष्मीची उपासना करायला पाहिजे. लक्ष्मीची पाहिजे असेल तर लक्ष्मीची उपासना करायला पाहिजे. आम्हाला शक्ती पाहिजे असेल, जय भवानी जय शिवाजी, जी शक्ती पाहिजे असेल की जी शिवाजी महाराजांना दिली त्या दुर्गेची, त्या भवानीची उपासना करायला पाहिजे शक्ती पाहिजे असेल तर. आम्हाला विद्या पाहिजे असेल तर सरस्वतीची उपासना करायला पाहिजे. आम्हाला संतती चांगल्या पद्धतीने पाहिजे असेल तर आम्हाला सावित्रीची उपासना करायला पाहिजे. आणि आम्हाला मुक्ती पाहिजे असेल तर लाधिनी शक्ती असलेल्या राधेची उपासना करायला पाहिजे. म्हणजे या भगवतीच्या पाच रूपांची वेगवेगळ्या पद्धतीनं उपासना केली पाहिजे. पण नाथ महाराज म्हणा किंवा अनेक संत आमचे असे हुशार की हे म्हणाले की पाच वेगवेगळ्या उपासना करण्यापेक्षा रेडिओ वेगळा, टेप रेकॉर्डर वेगळा, कॅमेरा वेगळा, मोबाईल वेगळा असं ठेवण्यापेक्षा ऑल इन वन असेल तर सुख लागेल ना, की त्यातच कॅमेरा, त्यातच रेडिओ, त्यातच टेप रेकॉर्डर, त्यातच आणखीन व्हिडिओ, सगळं सगळं त्या सगळं ऑल इन वन पाच जर एकाच ठिकाणी मिळाले तर हँडलिंगला सोपं जाईल ना, सगळ्या गोष्टीला सोपं जाईल ना. नाथ महाराजांनी असा विचार केला आणि 5 in 1 अशा रुक्मिणी मातेची त्यांनी उपासना केली की रुक्मिणी एक अशी भगवती आहे की जी ही पाचही देवतांचं, पाचही भगवतींचं काम करते. हे आपण बघूया आता. पहिलं म्हणजे ऐश्वर्य. नाथ महाराजांचं ऐश्वर्य असं होतं नाथ महाराजांचं की चोर जर आपल्या मुलांना चोरी करायला शिकवायला लागले, म्हणजे त्याला व्यवसायामध्ये पेटवणं असं म्हणतात, गोरा पेटवणं वगैरे, म्हणजे व्यवसायामध्ये नवीन सुरुवात करून देणं. तेव्हा ते मुलांना सांगायचे की तुम्हाला आता चोरीच्या व्यवसायात शिरायचं आहे ना बाळांनो, आपला हा पारंपरिक व्यवसाय आहे चोरीचा. मग म्हणले आपल्या पद्धतीप्रमाणे आपण पहिल्यांदा पहिली चोरी नाथांच्या वाड्यात करायची. मुलं म्हणाले असं का? ते म्हणजे त्याची दोन कारण आहेत. एक म्हणजे नाथांच्या वाड्यामध्ये गेल्यानंतर लुटायला भरपूर असतं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे चुकून पकडलं गेलं तर नाथ महाराज कधीही पोलिसांच्या ताब्यात देत नाहीत. मग मुलं म्हणाले की चोर होण्यापेक्षा नाथ महाराजच व्हावं ना, तुम्ही एवढ्या वर्षानुवर्ष चोऱ्या करताय तरी त्यांचं संपत नाही. गेले चोर अशी नाथांच्या वाड्यामध्ये चोरी करायला. सगळा माल ऐवज जमा केला, सगळा ऐवज जमा केला आणि जायला निघाले. तेवढ्यात एका चोराला भूक पण लागली आणि ते स्वयंपाकघरात जाऊन असं ते शिंक्याला बघायला, शिंक्या असायची पूर्वी अन्न उरलेलं ठेवायची, आणि शिंक्याला बघायला ते आणि बाकीचे चोर असे निघाले बाहेर. तो नाथ महाराज अपरात्री असं ध्यान करत स्मरणी घेतलेली हातामध्ये आणि नामस्मरण चाललं आणि त्यांचा पाय नाथांच्या पायाला लागला. नाथांच्या पायाला लागल्याबरोबर नजर गेली होती, डोळे गेले, चोरी केली गाठोडं बांधले की डोळे गेले, आणि नाथांचा स्पर्श झाल्याबरोबर डोळे आले. त्यांचा अधिकार नाथांचा लक्षात आला, म्हणजे हे प्रकरण वेगळं आहे. त्यांनी सगळा चोरीचा माल नाथांच्या पुढे ठेवला. नाथांनी बघितलं तर ते स्वयंपाकघरामध्ये एक आणखीन काहीतरी खडबड खडबड करत आहे. नाथ महाराज म्हणजे तुम्ही एवढ्या कष्टाने जमा केलेलं हे सगळं धन आहे, याच्यात तुमचा अधिकार केवढे कष्ट केले म्हणजे तुम्ही सगळं जमा करायला, हे सगळं तुमचं आहे, म्हणजे तुम्ही घेऊन जा, तुम्ही घेऊन जा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या परिस्थितीमुळे करतायत, म्हणजे तुम्हाला मजबूर केले परिस्थितीने, गरिबीने तुम्ही करतायत, याच्यावर तुमचा हक्क आहे, तुम्ही निसंशय घेऊन जा. पण म्हणजे आतमध्ये काय करतोय तो बाबा? ते म्हणजे त्याला भूक लागली. मग नाथाने म्हणलं आता अन्न नसेल तर मग त्यांनी रात्री अपरात्री गिरजाबाईला उठवलं, रात्री 12-1 वाजता गिरजाबाईला उठवलं. अगं म्हणले यांना भूक लागली. त्या काळामध्ये असे गॅस नव्हते, फक्कन ती लायटर मारला की झटकन, अशी गॅस नव्हती ना, सरपणावरती स्वयंपाक. आणि गमतीचा भाग होता की पाऊस होता आणि बाहेर सगळं सरपण ओलं होतं आणि आतमध्ये आणायचं विसरलं होतं, त्यामुळे सरपण नाही आहे. नाथ महाराजांनी आपला चंदनी पलंग काड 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 मोडला आणि चोरांना रात्री 12 वाजता गिरजाबाईने स्वयंपाक करून जेवायला घातलं. अशी नाथ महाराज, अशी नाथ महाराज यांच्याकडं राजयोगीच म्हटलं त्यांना. या रुक्मिणी मातेच्या उपासनेनं प्रचंड संपत्ती त्यांना मिळालेली होती. नाथ महाराज जनार्दन स्वामींच्याकडे असताना, गुरुगृही असताना एकदा परकीय चक्र आलं आणि त्यांचे जनार्दन स्वामी ध्यानामध्ये बसले होते. आपल्या सद्गुरूंचं ध्यान भंग व्हायला नको म्हणून त्यांचा सैनिकी वेश नाथांनी धारण केला, तलवार वगैरे घेतली, बाहेर आले आणि नाथांनी ते युद्ध जिंकलं. फक्त रुक्मिणी मातेचे सद्गुरूंना नमस्कार करून गेले आणि रुक्मिणी मातेने त्यांना शक्ती दिली आणि नाथांनी ते युद्ध जिंकलं. आणि सगळे लोक जनार्दन स्वामीला धन्यवाद द्यायला आले. जनार्दन स्वामी म्हणले मी आज युद्धच केलं नाही, नाथांना विचारलं तरी क्षमा मागितली, म्हटलं मी असा असा प्रसंग आला, तुम्ही ध्यानात होता, तुमचे कपडे घालून मी गेलो, युद्ध जिंकून आलो आणि तुम्हाला विचारलं नाही त्याबद्दल क्षमा करा.
नाथ महाराजांना रुक्मिणीनं दुर्गेच्या माध्यमातून धैर्य आणि शौर्य सुद्धा दिलं. आता विद्या जर विचार केला, सरस्वती तिसरी देवी विद्या, नाथांनी नुसत्या 11व्या स्कंदावरती 18,000 ओव्या लिहिल्यात, म्हणजे काय बुद्धी असेल, केवढी मोठी नाथांची संपत्ती आहे, साहित्य संपत्ती जबरदस्त आहे. म्हणजे सरस्वतीच्या अंगानं सुद्धा आणि या भगवतीनं नाथांच्यावरती कृपा केली आहे. स्वतः नाथांचा नाथ घराण्याचा जन्म जो आहे हा पांडुरंग रुक्मिणीच्या माध्यमातून झाला आहे. भानुदास महाराज, त्यांचे जे मूळ पुरुष आहेत भानुदास महाराज, यांना संतती होत नव्हती आणि पांडुरंगाने सांगितलं त्या ठिकाणी एक पेढा ठेवला स्वप्नामध्ये आणि बघितलं तर जागृती अवस्थेमध्ये सुद्धा तो पेढा दिसला. ते म्हणजे हे खाल्ल्यानंतर तुमच्या घरामध्ये सत्पुरुष जन्माला येतील, एवढेच नव्हे तर तुम्ही ज्यांना ज्यांना आशीर्वाद द्याल त्यांच्या घरी सुद्धा संतती सुंदर अशा प्रकारे जन्माला येईल. आणि तिथून ती परंपरा सावित्री मातेचे अधिकार सुद्धा भानुदास महाराजांपासून या घराण्याला प्राप्त झाले आहेत. आणि तिसरी राधा जी लाधिनी शक्ती मुक्ती देते ते नाथांच्या केवळ नामस्मरणाने आणि नाथांनी सांगितलेल्या नामसाधनेनं दत्तनाम घेता वाचे काळबंदी पाय त्याचे. आम्ही दिगंबर गुरुकडे गेलो, दिगंबर गुरुने आम्हाला सांगितलं की दत्त एक नाव घेतल्याबरोबर काय सांगितलं आपल्याला त्यांनी, हे दोघे होते माझ्याबरोबर, काय सांगितलं त्यांनी, 4 वेदांचे पारायण केल्याचं पुण्य फक्त, आणि ते लगेच ऋग्वेदातला एक श्लोक पण म्हणून दाखवला दिगंबर गुरुने लगेच.
चार.
आता ते आजारी होते, आम्हाला असं म्हणता आलं नाही त्यांना की तुम्ही आता म्हटलं श्लोक जरा आम्हाला लिहून घेऊ द्या, म्हणता नाही आपलं त्याची तब्येत फारच 90च्या पुढे वय गेले त्यांचं आता.
होय होय होय.
आणि नाही म्हटलं तरी हे अधिकारी थोडंसं जरा एक कल्ले असतात, त्याची मर्जी फार सांभाळायला लागते, कारण ते मुळात देहावर नसतात, ते फार वेगळ्या अवस्थेमध्ये असतात. त्यामुळे त्यांनी सांगतील तेवढं आपला पचनी पडेल तेवढं. त्यांनी मला दोन गोष्टी सांगितल्या की तुम्ही प्रवचन करताना सदरा शर्ट घालू नका, ही तुमच्या घराण्याची परंपरा नाही. म्हटलं काही हरकत नाही, मी तुमचं ते ऐकत जाईन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी हे दत्तनामा सांगितलं. दत्तनामाच्यामध्ये दत्तनाम घेतल्यानंतर 4 वेदाचे एकदा दत्तनाम घेतलं की त्यांनी 4 वेदाचे पारायण केले, हे पुण्य चित्रगुप्ताला तुमच्या कुंडलीमध्ये लिहावं लागतं. मग त्या दृष्टीनं त्या अधिकारानं मुक्तीनाथाने या राधेची सगळे अधिकार या रुक्मिणी मातेनं आणि दिलेले आहेत. या 5 भगवतीचं एकत्रीकरण नाथांच्या दृष्टीनं केवळ एका रुक्मिणी मातेच्या उपासनेमध्ये आहे. हे नाथांनी आणि आपल्या स्वतःच्या अनुभूतीनं, कोणतीही गोष्ट अनुभूतीच्या अंगाने त्या गोष्टीला फार महत्त्व आहे. आम्ही तोंडाने बोलतो काय आणि आमच्या जीवनामध्ये आम्हाला त्याचा कितपत अनुभव आहे, आम्ही ते आमच्या अनुभवामध्ये आणू शकतो का, हा भाग त्यातला अधिक महत्त्वाचा आहे. आणि नाथांनी जे लिहिलं, जे बोलले, जे आचरलं ते सगळं अनुभूतीच्या अंगाने ते तृप्त झाले होते आणि अनुभूतीच्या अंगाने जे आलं तेच त्यांच्या लेखणीत आलं आणि तेच त्यांनी पुढे लिहिलं. नाथांच्या पाठोपाठ संत पंतने लिहिलेलं आहे सगळं हे रुक्मिणी स्वयंवर लिहिलं आहे. आता नाथांचा जे 1800 ओव्याचं रुक्मिणी स्वयंवर आहे मी बघितलं त्याच्यामध्ये प्रामुख्यानं त्याच्यामध्ये रुक्मिणी स्वयंवराच्या ओव्या आहेत महत्त्वाच्या, नाही असं नाही, पण युद्धाचं वर्णन त्यांनी फार मोठ्या प्रमाणात केलं आहे. कारण तो काळ थोडासा एका यवनांच्या बरोबरचा संघर्षाचा काळ होता. नाथांनी रुक्मिणी स्वयंवराच्या माध्यमातून ही एक लोकांच्यामध्ये ती ऊर्जा निर्माण करायची होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे एक आध्यात्मिक रूपक असल्यामुळं रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन असं जेव्हा तुकाराम महाराज म्हणतात तेव्हा तुकाराम महाराजांचं काय अंतःकरण तर एवढं हळवं होतं की त्यांना एकदा चुकून, आता जी सध्या तुकाराम महाराजांची सिरियल टीव्हीवर दाखवली जाते आहे ती अत्यंत विकृत स्वरूपात दाखवली जाते, अत्यंत विकृत, जी कसं असं कधी घडलंच नाही. म्हणजे केवळ ब्राह्मणांच्या विरुद्ध लोकांच्या मध्ये अत्यंत घृणा निर्माण व्हावी अशा प्रकारची टीव्हीवरती ती मालिका रंगवली जाते. आणि त्याला कुठे इतिहासाचा साक्ष नाही. तुम्ही जरी पहिल्यांदा ऐकलं की सगळं काल्पनिक आहे म्हणून, पण ते बारीक अक्षरातलं कोण वाचतंय? तुम्ही जे दाखवता, ज्या दाखवण्यामुळे लोकांच्या मनावरती परिणाम होतो तो जास्त टिकणार असतो, त्यामुळं ते चुकीचं दाखवलं जातंय सगळं. महिपतींनी जे लिहिलेलं आहे तो खरा इतिहास आहे, महिपतींनी जे लिहिलेलं आहे तो खरा इतिहास आहे. त्याच्यामध्ये त्यांनी फक्त लिहिलंय की एकदा द्वेष, महाराज लोकांच्या मध्ये द्वेष मत्सर आहेच, एकमेकांच्या बद्दल, एका महाराजांच्या बद्दल दुसऱ्या महाराजांच्या स्तुती केली तर त्यांना आवडत नाही, ही गोष्ट 100% खरी आहे. अगदी उंचीवर पोचलेले धुंडा महाराज आणि अनंतराव आठवले सुद्धा एकमेकांच्या बद्दल चांगलं बोलत नव्हते. म्हणजे धुंडा महाराजांनी म्हणायचं, यांच्या हे बोलताना यांच्या डोळ्यातनं पाणी यायचं, धुंडा महाराज म्हणायचं माझं प्रवचन म्हणजे माझ्या काय डोळ्यात पाणी बिणी येत नाही बरं का, असं धुंडा महाराजांनी म्हणायचं. आणि अनंतरावांनी म्हणायचं की मला काही एका ओवीवरती 4 महिने बोलता येत नाही. म्हणजे ते आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून एकमेकाला टॉन्टिंग करतच होते. हे स्वतः दस्तुरखुद साक्षीदार आहे त्याचा. मुंबाजी बुवाला तुकाराम महाराजांचा उत्कर्ष सहन होत नव्हता, ही गोष्ट खरी आहे. पण त्यांना ते एकदा त्यांची म्हैस मुंबाजी बुवाच्या शेतात जायचं निमित्त साधून मुंबाजी बुवानी काटेरी काठीनं तुकाराम महाराजांना मारलं एकदा, ही गोष्ट खरी आहे, ही गोष्ट खरी आहे. पण मुंबाजी महाराज ढोंगीपणाने का होईना तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला रोज जात होते. लोकांना वाटू नये आपल्या मनात द्वेष म्हणून रोज कीर्तनाला जायचे. आणि ज्या दिवशी काठीनं मारलं, काटेरी काठीनं, त्या दिवशी मुंबाजी महाराज तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला गेले नाहीत. मग कीर्तन संपल्यानंतर तुकाराम महाराज त्यांच्या घरी गेले आणि म्हणाले की मला मारल्यामुळं तुम्हाला काही त्रास झाला का, तुमचे हात दुखतेत का, मी तुमचे हातपाय दाबून देऊ का? आणि खरंच झालं होतं, तुकाराम महाराजांना मारल्यामुळं त्याचे व्रण मुंबाजी बुवाच्या अंगावर उमटले होते, कारण एवढे ते भगवंत रूप झाले ते तुकाराम महाराज, आणि त्यांच्या अंगावर खरंच त्यांना वळ उमटले होते आणि दुखत होतं. तुकाराम महाराज म्हणजे मी तुमचं अंग दाबून देऊ का? मी यासाठी सांगतो आहे की एवढ्या हळव्या अंतःकरणाचे तुकाराम महाराज, की ज्यांना लोकांचं इतकंही दुःख सहन होत नाही, ते तुकाराम महाराज म्हणतायत रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. मग हे युद्ध कोणतं आहे? तर हे युद्ध आतल्या विकाराशी आहे.
माझं युद्ध कामाशी, माझं युद्ध क्रोधाशी, माझं युद्ध लोभाशी, माझं युद्ध दंभाशी, आतल्या विकारांशी हे युद्ध आहे. आणि मग ह्या विकारांशी युद्ध इतकं सोपं नाही, म्हणून नाथांनी आपल्या रुक्मिणी स्वयंवरामध्ये हे युद्धाचं अभंग ओव्या कमीत कमी 700 ते 800 नुसते युद्धाच्याच ओव्या आहेत त्या, की ज्याची आज इतक्या सविस्तर कारणे युद्धाचं वर्णन ऐकण्याची मनस्थिती कोणाची नाही. आणि एखाद्या युवक युवतीला सांगायचं पारायण करायला तरी 1800 ओव्याचं पारायण सध्याच्या ITच्या काळामधल्या युवक युवतींना ते शक्य नाही. म्हणून अनंतराव आठवलेंनी काय केलं, ते 521 ओव्यामध्ये सुटसुटीत केलं. पण त्यामध्ये नाथांच्या ओव्या अगदी खास आहेत. काही नाथांच्या ओव्या काही खास आपण बघणार आहोत. नाथांच्या ओव्या काही खास आहेत, श्रीधर स्वामींच्या ओव्या काही खास आहेत, श्रीधर स्वामींच्या ओव्या काही खास आहेत, तुकाविप्रांच्या ओव्या काही खास आहेत आणि अनंतराव आठवलेंच्या ओव्या काही खास आहेत. मग सगळ्यांना काय आवडतं? खिचडी आवडते, नुसत्या भातापेक्षा खिचडी आवडते ना. मग मी काय केलंय, नाथांच्या खास भावणाऱ्या ओव्या, श्रीधर स्वामींच्या खास भावणाऱ्या ओव्या, अनंतराव आठवलेंच्या खास भावणाऱ्या ओव्या आणि तुकाविप्रांच्या ओव्या पण अभंग, पण त्यातले विचार, असं मी स्वतः 521 ओव्यांचं संकलन केलं. त्यात अर्थात म्हणजे हे संकलन करताना मला माझ्या काही ओव्याची रचना करायला लागली, पण 521 ओव्या करून आता माझा रुक्मिणी स्वयंवर हा ग्रंथ उद्या परवा मला मिळेल. आपण दसऱ्याला डोक्यात आहे माझ्या, दसऱ्याच्या आसपास किंवा आपल्या ठरल्या शब्दाला ठरल्याप्रमाणे प्रकाशन कधी करायचा हा भाग अजून काय ठरलं नाही आहे, पण रेडी होऊन मात्र 2-3 दिवसात माझ्या हातात येईल असा एक माझा अंदाज आहे की 521 ओव्या म्हणजे 1 तासात पारायण होतं.
होय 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 होय.
आणि सगळा भाव आता याच्यामध्ये येणारा सगळा भाव त्याच्यामध्ये मी आणलेला आहे. एकमेकाची कॉपी करता येत नाही म्हणून मला अनंतराचं खूप आवडलं आहे, पण कॉपी करायला कायदाही परवानगी देत नाही आणि कॉपी करू पण नाही, कॉपी करू पण नाही. पण करायचे असेल तर मग स्पष्ट वरती लिहायचं. आता श्रीकृष्ण सर दयार्णवाने काय केलं, हरिवर्धा हा ग्रंथ स्वतंत्र लिहिला, रुक्मिणी स्वयंवर त्यांनी नाथांचं जशाला तसं घेतलं कृष्ण दयार्णव स्वामींनी, पण लिहिलंय की मी हे माझ्या सद्गुरूंचं रुक्मिणी स्वयंवर एवढा भाग मी त्यांचा जशाला तसा घेत आहे, अशी स्वतंत्र एक ओवीच टाकून दिली त्यांनी, त्यामुळे त्याला दोष नाही. पण त्या काळामध्ये असं लिहून भाग आजच्या काळामध्ये कॉपीराईटमध्ये हे बसत नाही. म्हणजे मी जर असं लिहिलं की मी अनंतराव आठवलेंचं जशाला तसं घेतलंय तरी हे चालत नाही. त्यामुळं आपल्याला स्वतंत्रच एक अशा खरं खिचडी चालते करणं आणि आपल्या स्वतंत्र ओव्या करून हा लेख लिहिणं चालणं, अशा प्रकारची निर्मिती आपण केलेली आहे. आणि 2-3 दिवसामध्ये आपला हा ग्रंथ येतोय. प्रकाशन कधी करायचा हा भाग वेगळा आहे, पण आपल्याला तो ग्रंथ आपल्याला मार्केटमध्ये 2-3 दिवसामध्ये मला छापून छापी स्वरूपामध्ये मिळते. हा एवढा मोठा रुक्मिणी स्वयंवराची पार्श्वभूमी घेतल्यानंतर आपण आता मूळ रुक्मिणी स्वयंवरामध्ये आणि प्रवेश करणार आहोत. आज आपण फक्त नमन घेऊया, 5:30 वाजलेले आहेत आणि नमन घेऊन मूळ कथामध्ये आपण उद्या प्रवेश करणार आहोत. श्री गणेशाय नमः.
कोणत्याही ग्रंथाच्या प्रारंभी गणपतीला वंदन केलेलं आहे. गणपतीला वंदन करण्याचं कारणच असं आहे की सुरुवातीला तुम्ही जे श्रवण करणार आहात, गणपतीचे जे कान आहेत ते सुपासारखे आहेत आणि श्रवण करताना तुम्हाला सुपासारख्या कानाने ते श्रवण करायचे आहे. हरिकथा जी आहे ती सगळे तुमच्या सर्व इंद्रियांच्या शक्ती कर्णाच्या ठाई एकवटून, सर्व इंद्रियांच्या शक्ती कर्णाच्या ठाई एकवटून तुमचे कान सुपासारखे करून ही कथा श्रवण करायची आहे. गणपतीचं पोट अत्यंत मोठं आहे. ही कथा श्रवण केल्यानंतर ही तुमच्या पोटामध्ये साठवायची आहे. बिरबलाच्या आणि बादशहाच्या तीन याची उदाहरणं सांगितली जातात. बिरबलाकडं तीन बाहुल्या शेजारच्या राज्यातनं आल्या, तीन राज्यातनं आल्या शेजारच्या बाहुल्या, आणि या बाहुल्यांना क्रमांक टाकून द्या, अन्यथा तुमच्या राज्यातली बुद्धिमत्ता संपलेली आहे असं आम्ही मानू. आणि बिरबला त्या बादशहानं बघितलं, तिन्ही मूर्ती अगदी सारख्या, कुठं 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 काही फरक नाही, क्रमांक टाकायला. मग ते बिरबलाकडे दिलं. बिरबल म्हणला मी जरा रात्री मान्यतून उद्या सकाळी क्रमांक टाकून आणतो. बिरबलाने रात्रभर प्रयोग करायला सुरुवात केली. अनेक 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 प्रयोग केले. बिरबलाचे शेवटी शेवटी बिरबलाने एक तार घेतली, एका कानातनं घातली, दुसऱ्या कानातनं बाहेर पडली. ती तार त्यानं घातली दुसऱ्या भुरीतनं, ती तो आली तोंडातनं बाहेर पडली. आणि तिसरी तार काढ घेतली, ती पोटात गेली आणि बिरबलाने क्रमांक दिला. पोटात दिलेला एक दिला, कान तोंडातनं बाहेर दोन दिला आणि कानातनं कानात गेलेला तीन क्रमांक दिला. आता हे श्रवणाचं आहे, हे श्रवणाचं असं आहे. गणपती श्री गणेशान महा का म्हणायचं? श्रवणाचं देखील असंच आहे. ऐकायचं, महाराजांच्या पाया पडायचं, तुमचं तुम्हाला नमस्कार. काही तुम्हाला वाटलं आम्ही घेऊन चाललो वगैरे, अजिबात नाही, भानगडीत नाही पडला मी त्या. तुमचं तुम्हाला. क्रमांक 3, क्रमांक 3. आणि ऐकायचं, ऐकायचं, अनुभूतीच्या अंगाने विचार करायचा नाही, चिंतन करायचं नाही, मनन करायचं नाही. काय सांगितलं नाही, बरं वाटलं, चांगलं वाटलं, आणि गोष्टी सांगितल्यावर तर फारच छान. मला डोंबिवलीच्या प्रवचनानंतर एक बायको म्हणजे तुमचं नातू खुश असेल म्हणजे गोष्टी ऐकून ऐकून तुमची किती गोष्टी सांगताय तुम्ही, तुमच्या नातवाला लॉटरीच असेल म्हणजे ही. म्हणून नातवापाशी एक एक गोष्ट मला सांगता येत नाही. हे प्रवचनाच्या गादीवर बसल्यानंतरच फक्त एका गोष्ट सुचते, एवढंच काय ते. म्हणजे ऐकायचं फक्त आणि तोंडातनं बाहेर पाडायचं. क्रमांक 2, ऐकायचं, पोटात साठवायचं, मनन, चिंतन आणि निजध्यास हे साक्षात्काराचे 4 पायऱ्या सांगितले. श्रवण, मनन, चिंतन आणि निजध्यास ही साक्षात्काराची सांगितली. याला क्रमांक 1 दिला. गणपती याचं प्रतीक आहे. पोट मोठं म्हणजे श्रवण केलं तो आणि अपराधही पोटात घालतो आणि श्रवण केलेलं तो साठवून ठेवतो. गणपतीची सोंड हत्ती सोंडेचं वैशिष्ट्य आहे, हत्तीच्या सोंडेचं वैशिष्ट्य आहे की ती फार सारग्रहणी असते. म्हणजे गजानन महाराज वगैरे हत्ती असतात ना, ते पैसे असं तुम्ही इथं नुसते पैसे घेऊन बसला ना तर तुमच्यापर्यंत येतो आणि पैसे तुमच्या सोंडेत घेतो आणि वरती त्या मावताकडे देतो. गजानन पालखी तुम्ही बघितलं असेल की आपला अंबाबाई देवळात सुद्धा कधी कधी तशा हत्ती येतात, ते सार ग्रहण करतात ते. म्हणजे आम्ही इथं जरी फापट पसार सांगितला असला तरी यातलं सार घ्यायचं आहे.
एखादी गोष्ट दृष्टांत म्हणून सिद्धांत समजण्याकरता सांगितली असली तर दृष्टांताच्या तपशिलामध्ये जास्त अडकायचं नाही. हे असंच का, ते तसंच का, असं काही ऐकायचं नाही. कारण दृष्टांतामध्ये माकडं बोलतात, कोणालाही वाचा फुटते दृष्टांतामध्ये. दृष्टांत हा सिद्धांत समजण्याकरता असतो, दृष्टांताच्या तपशिलामध्ये कधी जायचं नसतं. असं काय झालं, तसं काय झालं, मग असं याला काय पुरावा आहे, असं काही त्याच्यामध्ये विचारायचं नाही. दृष्टांताच्या माध्यमातून सिद्धांत काय सांगितलं आहे तो सिद्धांताला लोंबकळायचं, दृष्टांत सोडून द्यायचं. हे गणपतीच्या मोठ्या पोटात सोंडेचं वैशिष्ट्य आहे. म्हणून ह्या गणपतीची अनेक अनेक वैशिष्ट्य आहेत. गणपतीची दृष्टी अत्यंत सूक्ष्म आहे आणि म्हणून.